शंभू शंभू निरेकरांचा घरचा साथ. पाच सहाला मल्हार आणि सुंदर, सातला देवा आणि सिकंदर आणि आठला भारत आणि बलमान, नऊला बावरे आणि शंभू. हा गड क्रमांक या मैदानातील बावीस सोळा सुटला. गड क्रमांक या मैदानातील बावीस सुटला आणि बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अलीकडे घरचा साथ आहे. दोघात लढत.
पाठी मारले.
गड क्रमांक एकवीस चा निकाल, एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके, विगर पनवेल बडेगाव शिवान तुषार घोरपडे, सदाशिवगड पक्ष आणि रोमन या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली तास क्रमांक तीन वरती.
घ्या तेवीस लावून घ्या,
ज्या बैलानं गेल्या वर्षीचा पुसेगावचा एक नंबरचा हिंद केसरीचा मान पटकवला असा रोमन पळाला आणि त्याच्या जोडीला स्वर्गवासी पंढरी शेठ फडके विगर पनवेल यांचा सर्जा पक्षा.
वळवा तेवीस वळवा.
तेवीस लावून घ्या. एक लाख करंजे बुलकरांचा शिवान, त्यांच्याबरोबर नांदोळकरांचा बंड्या, दोन ला आवर्डेकरांचा मॅक्स आणि त्याच्याबरोबर ढवळकरांचा पैलवान, तीन ला वळसेकरांचा वसंतराव, चार ला सम्राट आणि राजा, पाच ला सोन्या आणि सैतान, सहाला हिऱ्या आणि रायफल, सातला शिकरा आणि बलमा, आठला शंकर आणि बादल, नऊला इस्कुट आणि निशान. वळवा तेवीस लावून घ्या.
गड क्रमांक बावीस चा निकाल.